Hello friends, welcome to my YouTube channel KM Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. आज आपण शिकूयात Initially वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे. Initially म्हणजेच ln starting किंवा ln the beginning, सुरुवातीला किंवा अगदी सुरुवातीला. Initially we used to talk them a lot. आम्ही सुरुवातीला त्यांच्याशी खूप गप्पा मारायचो किंवा बोलायचो. Initially I didn't know about her. सुरुवातीला मला तिचा स्वभाव माहिती नव्हता, आता माहीत झालाय, त्यामुळे आता बोलत नाही. Initially he can't find mistake. सुरुवातीला चुका काय आहेत हे तो शोधू शकत नव्हता. Initially she didn't find difficulty. तर अशा प्रकारे आज आपण Initially म्हणजेच ln starting किंवा ln the beginning, सुरुवातीला, अगदी सुरुवातीला हा वर्ड वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते आज आपण शिकलो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनेललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.